नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय माता दी. सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे जी तुमचं मन प्रसन्न करेल आणि देवीचा आशीर्वाद तुमच्यावर वर्षावेल. कारण आपण बोलणार आहोत Garba आणि दांडियाच्या पवित्र परंपरेविषयी, त्यामागचं खरं तत्त्वज्ञान आणि त्यातून मिळणाऱ्या सकारात्मक ऊर्जेबद्दल. चला तर मग जरा डोळे मिटा बरं, जरा डोळे मिटा आणि कल्पना करा. एक सुंदर नवरात्रीचं मैदान, मधोमध तेजस्वी प्रकाशमान दिवा, लाल पिवळ्या रंगाचे घागरे परिधान केलेले लोक गोल गोल फिरत आहेत, तालावर आपोआप थिरकत आहेत, गिरक्या घेत आहेत. मनात देवीचं नाव आहे आणि वातावरणात भक्तिभाव आणि आनंदाचं अद्भुत मिश्रण आहे. हीच आहे Garba आणि दांडियाची खरी मज्जा. Garba म्हणजे फक्त नाच असं आहे का हो? नाही, Garba म्हणजे फक्त नाच नाही, तो एक आध्यात्मिक साधना आहे. Garba हा शब्द गर्भ म्हणजेच जीवनाचा केंद्रबिंदू, बीज, सृष्टीची सुरुवात यापासूनच बनला आहे. Garba खेळताना आपण ज्या बीजाभोवती, त्या शक्तीभोवती फिरतो. मधोमध ठेवलेला दिवा म्हणजे जगाचा केंद्रबिंदू, आदिशक्तीचं प्रतीक असतं. आपण गोल गोल फिरतो कारण आपण स्वतःला त्या ऊर्जेशी जोडतो, जीवनाच्या चक्रात सामील होत असतो. Dandiya खेळताना आपण दोन काठ्या एकमेकांना आपटतो. त्या काठ्या देवीच्या अस्त्राचं प्रतीक मानलं जातं. जसं त्रिशूल, गदा, तलवार. हे आपटणं म्हणजे आपल्या आतल्या वाईट गोष्टीवर प्रहार करणं असतं. आपल्यातलं आळस, मत्सर, राग, वाईट विचार हे जणू त्या आवाजाने तुटूनच बाहेर पडतायत आणि आपण शुद्ध होत आहोत असं. हा खेळ केवळ शरीरासाठी नाही, तर मनासाठी आणि आत्म्यासाठी आहे. जेव्हा ढोल, ताशा, मृदुंग, संगीताचा ताल लागतो तेव्हा मन प्रसन्न होतं, चिंता विसरल्या जातात आणि आपण पूर्णपणे वर्तमान क्षणात जगत असतो. हाच खरा त्या ध्यानाचा अनुभव आहे. नवरात्र म्हणजे 9 दिवस देवीच्या 9 रूपांची उपासना करणं. प्रत्येक दिवशी आपण वेगवेगळ्या रूपाला स्मरतो आणि त्यांच्याशी जोडले जातोय. त्या प्रत्येक दिवशी Garba आणि Dandiya खेळताना आपण जणू त्या देवीचं स्वागतच करत असतो, तिच्या विजयाचा उत्सव साजरा करतो.
हा उत्सव आपल्याला एकत्र आणत असतो. गावातील, शहरातील लोक, नातेवाईक, मित्रमैत्रिणी सगळे एकत्र येतात, एकमेकांना भेटतात, हसतात, आनंद शेअर करतात. ही केवळ पूजा नाही, तर समाजाला एकत्र ठेवणारी परंपरा आहे. म्हणूनच Garba खेळताना फक्त स्टेप्स बरोबर आहेत का याकडे लक्ष देण्यापेक्षा देऊ नका, त्यात तुमचा भाव असावा, श्रद्धा असावी. देवीला नमस्कार करून तिचं नाव घेऊन मनात कृतज्ञता ठेवून खेळा. हा खेळ जितका मनापासून कराल तितकी देवीची कृपा जास्त लाभेल असं शास्त्र सांगत असतं. आजकाल आपण याला मनोरंजन म्हणून पाहतोय. स्पर्धा लावतो, लाईट्स लावतो, DJ आणतो. पण खरी मजा तेव्हाच आहे जेव्हा आपण त्यात भक्ती मिसळतो. लक्षात ठेवा, हा खेळ म्हणजे देवीसमोरचा नृत्ययोग आहे. आता आपण पाहूयात की दांडियाची खरी कथा काय आहे. का खेळतो आपण Dandiya, याबद्दल आपण थोडीशी कथा जाणून घेऊयात. आता खरी कथा ऐका. असे म्हणतात की Dandiya खेळण्याची सुरुवात रासलीलापासून झाली. भगवान श्रीकृष्णाने गोपीसोबत खेळलेला रास हा आनंदाचा, भक्तीचा आणि नृत्ययोग होता. कालांतराने देवीच्या विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी ही परंपरा सुरू झाली. काठ्या म्हणजे देवीच्या शस्त्राचे प्रतीक, त्रिशूल, गदा, तलवार. जेव्हा आपण त्या आपटतो तेव्हा तो आवाज जणू दैत्यावर देवी करत असलेल्या प्रहारासारखा असतो. असा विश्वास आहे की या खेळाद्वारे आपण देवीच्या विजयाचा आनंद साजरा करत असतो आणि आपल्यातील नकारात्मकता विचारांचा नाश करतोय. दांडियाची अजून एक कथा अशी आहे की महिषासूर विजय मिळवल्यानंतर देवीसमोर देवांनी नृत्य केलं, तिचं गुणगान केलं. त्याच रूपानं पुढे सामूहिक दांडियामध्ये झालं. म्हणून हा खेळ फक्त मनोरंजन नाही, हा विजयाचा उत्सव आहे. भक्तांनो, Navratri चा हा उत्सव आपल्याला एक सुंदर शिकवण देऊन जातो. Garba आणि Dandiya फक्त नाचण्यासाठी नाहीत, तर ते आपल्याला जीवनाचं तत्त्वज्ञान शिकवतात. Garba आपल्याला सांगतो, जीवनाचं केंद्र ही परमशक्ती आहे आणि आपण त्या केंद्राभोवती फिरतो, तिच्या इच्छेनुसार चालतो. आणि Dandiya सांगते, वाईटावर प्रहार करा, तुमच्यातली नकारात्मकता दूर करा आणि चांगुलपणा वाढवा.
शेवटी एवढंच सांगेन, जसे आपण दांडियामध्ये एकमेकांना टाळ्या देतो तसेच आयुष्यात एकमेकांना प्रोत्साहन द्या. जसे आपण गर्भामध्ये गोल गोल फिरतो तसेच जीवनातही सकारात्मक ऊर्जेभोवती फिरा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. देवी तुम्हाला शक्ती, धैर्य आणि आनंद देवो. चला तर मग, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, काहीतरी नवं कळलं असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या इतर नातेवाईकांसोबत, भक्तांसोबत शेअर करा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीविषयी संबंधी अजून एक सुंदर कथा घेऊन येणार आहोत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बोलो अंबे माता की जय.